एक अकरा तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने मुंबई येथील बेलापूर येथील गट क्रमांक बावीस आणि तेवीस हे बंजारा समाजाच्या विविध मागण्या विविध कार्यक्रमासाठी भूखंड आरक्षित केला असून त्याची खरेदी सुद्धा झाली असून त्याचे काम सुद्धा चालू आहे. परंतु महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नुकताच बंजारा समाजाने पाचशे करोड रुपयाचा घोटाळा केला आहे, अशा प्रकारच्या बंजारा समाजाच्या नेत्याचे ते चरित्र हनन करत आहे. यामुळे बंजारा समाज हा पेटून उठलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हे जोडे मारो आंदोलन चालू केलेलं आहे. आज त्याच निमित्ताने बंजारा समाजाच्या रागरागिनी आणि सर्व बंजारा समाजाने ह्या ठिकाणी येऊन विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांना जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. मी या ठिकाणी आवाहन करतो की जर यापुढे जर बंजारा समाजाची, बंजारा समाजाच्या नेत्याची अशी जर खोटी जर नामुष्की जर थांबवली नाही तर याचा त्यांना मोठा परिणाम भोगावा लागेल आणि शहरात सुद्धा यांना प्रवेश देणार नाही असे या ठिकाणी जाहीर करतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.